लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा बुलंद आवाज शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंतची मुदत दिली अवघ्या दोन दिवसांनी शिवसेनेच्या आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय समोर येणार आहे जसजशी ही तारीख जवळ येऊ लागली आहे तसतशी शिवसेनेच्या आमदारांची धाकधूक वाढू लागली आहे यावर स्वतः मुख्यमंत्री शिंदे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे बिलकुल तथ्य नाही विरोधकांकडे दुसरा मुद्दा आरोप करण्याशिवाय नाही आणि या जी काही अध्यक्षांकडे जी हिअरिंग झाली सुनावणी झाली त्याचा निकाल होईल पण मी आपल्याला एवढं सांगतो लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व आहे आणि बहुमत आज आपण पाहताय की पहिल्या दिवसापासून बहुमत आमच्याकडे आहे लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व आहे विधानसभेत देखील बहुमत आहे लोकसभेत देखील महत्त्व आहे बहुमत आहे आणि त्याचबरोबर निवडणूक आयोगाने देखील अधिकृत शिवसेना पक्ष म्हणून आणि अधिकृत सिंबॉल धनुष्यबाण अधिकृतपणे आमच्या पक्षाला दिलेलं आहे त्यामुळे मला वाटतं मेरिटप्रमाणे जो निकाल मेरिटप्रमाणे मिळाला पाहिजे आणि बहुमताला या लोकशाहीमध्ये महत्त्व आहे आम्ही कुठल्याही प्रकारे जे नियमाप्रमाणे नियम सोडून कुठलंही काम केलेलं नाही नियमाने हे सरकार स्थापन झालेलं आहे घटनेने दिलेल्या अधिकाराप्रमाणे हे सरकार स्थापन झालेलं आहे आणि त्यामुळे बहुमत लक्षात घेऊनच निवडणूक आयोगाने मी पुन्हा एकदा सांगतो की आम्हाला पक्ष म्हणून शिवसेना आणि धनुष्यबाण रेकग्नाइज त्यांनी केलेला आहे आणि मला वाटतं मला खात्री आहे अपेक्षा आहे की मेरिट प्रमाणे निकाल लागाल लो काय लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा सा बुलंद आवाज